Audio Jungle.
वीर जवान सुनील गुजर अनंतात विलीन, शोकाकुल जनसागराच्या उपस्थितीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. शित्तूरतर्फ मलकापूर तालुका शाहूवाडी इथले भारतीय सीमा सुरक्षा दलाचे जवान सुनील विठ्ठल गुजर वय सत्तावीस यांच्या पार्थिवावर सोमवारी शोकाकुल जनसागराच्या उपस्थितीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. भारत आणि चीन दरम्यानच्या सीमेवर मणिपूर इथं कर्तव्य बजावताना चार दिवसांपूर्वी डोझर खोल दरीत कोसळून झालेल्या अपघातात त्यांना वीरमरण आलं. प्रशासनानं स्थानिक स्मशानभूमी परिसरात सपाटीकरण करून तात्पुरता स्वतंत्र चबुतरा उभारून अंत्यसंस्काराची सुसज्ज तयारी केली होती. अमर रहे, अमर रहे, भारत माता की जय, वीर जवान तुझे सलाम, वंदे मातरम या घोषणांनी परिसर दुमदुमला. शित्तूरतर्फ मलकापूर या मूळ गावी नातेवाईक, मित्रपरिवार, ग्रामस्थांकडून या लाडक्या वीर जवानाला साश्रू नयनांनी निरोप देण्यात आला. जवानाच्या अखेरच्या दर्शनाला आणि मानवंदनेसाठी पंचक्रोशीसह तालुक्यातून जनसागर लोटला होता. सोमवारी दिवसभर बाजारपेठ बंद ठेवून व्यापारी संघटनेनं वीर जवानाला श्रद्धांजली वाहिली. दरम्यान दिब्रुगड मणिपूर इथून वीर जवान सुनील गुजर यांचं पार्थिव व्हाया दिल्ली विशेष विमानानं पुणे विमानतळ इथं रविवारी सायंकाळी आणलं. Artha Rajya News Marathi साठी शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील.